नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरसह धाराशिव, लातूर, पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि कर्नाटकातील हजारो रुग्ण दररोज सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये दाखल होतात. सर्वसामान्य माणसांना उपचार मिळावे याच हेतूने शासनाने प्रचंड मोठे रुग्णालय उभा केले. अशाच प्रकारचे कोट्यावधी रुपये खर्च करून गुरुनानक चौकामध्येही रुग्णालय उभा केले आहे. परंतु दोन्ही रुग्णालयामध्ये गेल्या 6 वर्षापासून CT स्कॅनची सोय नसल्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार करावे लागत आहेत. त्यामुळे हे सिव्हिल हॉस्पिटल असून अडचण नसून कोळंबा झाले आहे. मृत्यूच्या दारात सुद्धा रुग्णांच्या अशा प्रकारे हाल होत आहेत. आरोग्यमंत्र्याकडे वारंवार निवेदन दिली. विधानसभेमध्ये अनेक वेळा आमदार या नात्याने प्रणिती शिंदे यांनी आवाज उठवला, परंतु तरीही सरकारने याबाबत कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे आणि नवीन जिल्हा रुग्णालयात सुद्धा अशीच परिस्थिती असल्यामुळे सर्वसामान्य माणसांनी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात विचारला जातोय. सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये दररोज हजारो रुग्णांची OPDमध्ये तपासणी केली जाते. त्यातील अनेक जण ॲडमिटसुद्धा होतात, परंतु CT scan आणि इतर काही सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे अनेक जण नंतरच्या काळामध्ये खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घेतात. त्यामुळे गरिबांचे प्रचंड हाल होत आहेत. शासनाने त्वरित CT scan मशीनची व्यवस्था करावी असे मागणे जोर धरू लागली आहे.